रायगड किल्ल्यावर शरद पवारांच्या हस्ते तुतारी या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या चिन्हाचं अनावरण झालं. यावेळी वयोमानामुळे पवारांना रायगड किल्ला सर करणं अवघड झालं, मात्र रोपवे आणि डोलीमुळे त्यांचा हा प्रवास सुकर झाला. आधी ते रोपवेनं रायगडावर पोहोचले, नंतर त्यांनी डोलीचा आधार घेतला. सुमारे चाळीस वर्षांनंतर ते इथे आले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सकाळी अकरा वाजता माण तालुक्यातील आंधळी धरणावर जाणार आहेत. यावेळी जिहे कटापूर पाणी योजनेच्या जलपूजन कार्यक्रमाला ते हजेरी लावणार आहेत. यानंतर त्या ठिकाणी मोठी सभा होणार आहे. तुमची कामं करेन, मात्र आगामी लोकसभा निवडणुकीत घड्याळालाच मतदान करा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात भोरमधील सभेत केलंय. अजिबात भावनिक होऊ नका, आपण दिलेला महायुतीचा उमेदवार निवडून द्या असंही ते म्हणाले. देशात पुन्हा एकदा मोदी सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचं त्यांनी भाषणात सांगितलंय. बारामतीत उपमुख्यमंत्री
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Ajit पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचे भावी खासदार म्हणून फलक लागले. सुनेत्रा पवारांच्या बारामती दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आमराई परिसरात हे फलक झळकले आहेत आणि त्यावर भावी खासदार असा उल्लेख आहे. त्यामुळे हे फलक सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत. महायुतीच्या बैठकीत जागा वाटपावर समाधानकारक चर्चा झाल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. तर आणखी एका बैठकीनंतर चित्र स्पष्ट होईल आणि जागा वाटप केलं जाईल अशी माहितीही त्यांनी दिली आहे. नांदेड महापालिकेच्या पंचावन्न माजी नगरसेवकांनी अशोक चव्हाणांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. मात्र यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष गैरहजर होते. तर नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसच्या तीनही आमदारांनी आपली भूमिका अजून स्पष्ट केली नाहीये. जनतेला विचारूनच निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे हे मोठे प्रवेश कधी होणार याकडे लक्ष लागलंय. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेडमध्ये पहिल्यांदा स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. स्वतः अशोक चव्हाण यांनी ही बैठक बोलावली. त्याला खासदार प्रताप पाटील चिखलीकर आणि इतर लोकप्रतिनिधी, नेते, पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत आगामी लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली आहे. नांदेडमधील एकमेकांचे कट्टर विरोधक अशी ओळख असलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं अखेर मनोमिलन झालंय. सतरा वर्षापासून राजकीय वैरी असलेले दोघे आता एकाच पक्षात आहेत. आपल्यात वाद नव्हता, आमच्या पक्षाच्या भूमिका वेगळ्या होत्या, मात्र आपल्यात आता समन्वय असल्याचं दोघांनी सांगितलं. व्यासपीठावर एकत्र पाहिलं म्हणजे युती आघाडी होत नसते असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. वीस फेब्रुवारीला भाजपनं केलेल्या फडणवीसांच्या सत्कार कार्यक्रमात मनसेचे नेते भाजपच्या व्यासपीठावर बसले होते. याबाबत राज ठाकरे यांना भाजपसोबत युती संदर्भात प्रश्न विचारण्यात आला आणि त्यावर राज ठाकरे यांनी हे उत्तर दिलंय.